नमस्कार, मी समृद्धी संभाजी कोळेकर, रॉयल इन्स्टिट्यूटची विद्यार्थिनी. आज मी विषय घेऊन आली आहे, आभाळ काय, जमीन काय, काळीज काय, ओलावा हरवत चाललाय, ओलावा हरवत चाललाय. चार चौघात आमच्या आया बहिणींची छेड काढली जाते. भाऊ भाऊ यांच्यात संपत्तीवरून वाद होत आहेत. मुलं आई वडिलांना संपत्तीच्या हव्यासापोटी मारतायत, त्यांना वृद्धाश्रमात सोडतायत. लहान मुलांना पळवून नेऊन त्यांचे अवयव विकले जात आहेत. स्त्रियांवर अमानुष अत्याचार होत आहेत. तेव्हा हाच माणूस गर्दीत शूटिंग करण्यात मग्न झालाय. समोरच्या गर्दीत मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारा एकही माणूस तिथे उपस्थित नव्हता. अहो, तिथे माणसामधील माणुसकीच गैरहजर होती. घरामध्ये चार माणसं एकत्र असून सुद्धा त्यांच्यातील संवाद बंद झालाय. का तर प्रत्येक जण मोबाईल बघण्यात व्यस्त झालाय. या सर्वांमध्ये माणसामधील माणुसकी, ओलावा कुठेतरी हरवत चाललाय आणि याचसाठी मी विषय घेऊन आली आहे, आभाळ काय, जमीन काय, काळीज काय, ओलावा हरवत चाललाय, ओलावा हरवत चाललाय. बंदूक रक्षकांची बनवेल भक्ष आम्हा, बंदूक रक्षकांची बनवेल भक्ष आम्हा, झोपेल भयमुक्त अशी एकही रात नाही. माझाच देश आता माझ्यात राहत नाही, गर्दीत माणसांच्या माणूस जात नाही, गर्दीत माणसांच्या माणूस जात नाही. अरे मित्रांनो, किडे, मुंग्या, पशु पक्षी, राने वने, झाडा झुडपांच्या या पसाऱ्यात जगणाऱ्यांपेक्षा थोडासा मेंदू, हात आणि दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात तो म्हणजे माणूस. आहार, निद्रा, भय, मैथून या चार गोष्टी पशु पक्षीही करतात, पण पाचवी विचार करण्याची शक्ती ज्याच्यात आहे ना, तो म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायांवर उभा राहिला, तो चालू लागला, तो पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला. त्याने विज्ञान, गणित, भूगोल यांसारखे अनेक विषय अभ्यासले, अनेक शोध लावले आणि आज आपण इथपर्यंत आलो आहोत. हे सगळं कार्य, हा प्रवास मानवासाठी सोपा नव्हता, पण त्याने तो पार केला. या सर्वांमध्ये माणसामधील माणुसकी, ओलावा कुठेतरी हरवत चाललाय आणि याचसाठी मी विषय घेऊन आली आहे, आभाळ काय, जमीन काय, काळीज काय, ओलावा हरवत चाललाय, ओलावा हरवत चाललाय. बनवेल भक्ष आम्हा, झोपेल भयमुक्त अशी एकही रात नाही. माझाच देश आता माझ्यात राहत नाही, गर्दीत माणसांच्या माणूस जात नाही, गर्दीत माणसांच्या माणूस जात नाही. अरे मित्रांनो, किडे, मुंग्या, पशु पक्षी, राने वने, झाडा झुडपांच्या या पसाऱ्यात जगणाऱ्यांपेक्षा थोडासा मेंदू, हात आणि दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात तो म्हणजे माणूस.
आहार, निद्रा, भय, मैथून या चार गोष्टी पशु पक्षीही करतात, पण पाचवी विचार करण्याची शक्ती ज्याच्यात आहे ना, तो म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायांवर उभा राहिला, तो चालू लागला, तो पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला. त्याने विज्ञान, गणित, भूगोल यांसारखे अनेक विषय अभ्यासले, अनेक शोध लावले आणि आज आपण इथपर्यंत आलो आहोत. हे सगळं कार्य, हा प्रवास मानवासाठी सोपा नव्हता, पण त्याने तो पार केला. पण आपलं दुर्दैव म्हणजे आजची आपली पिढी. आज 4-5 वर्षांचं ते लहान बाळ जे आपल्या आईच्या प्रेमासाठी आसुसलं आहे, परंतु आईच्या प्रेमाची आणि धाकाची जागा या मोबाईल नावाच्या राक्षसानं केव्हा घेतली ते आमचं आम्हालाच समजलं नाही. आज या बालपिढीवर चांगले संस्कार होण्याची गरज आहे, ही पिढी सुसंस्कारित होण्याची गरज आहे. मात्र यांच्यावर समाजात कुसंस्कार होत आहेत आणि ही पिढी कुसंस्कारित होण्याच्या वाटेवर आहे. आज यांना चांगला पौष्टिक आहार मिळण्याची गरज आहे, पण यांना जंक फूड, फास्ट फूड यांसारखे उघड्यावरचे व शरीराला घातक असणारे पदार्थ दिले जात आहेत आणि याचा परिणाम म्हणजे आज या पिढीला अनेक आजार जडत आहेत. तरुण पिढी म्हटलं की मला आठवतं ते म्हणजे सळसळतं रक्त, काहीतरी करून दाखवण्याची अफाट शक्ती, जिद्द, चिकाटी, ध्यास. पण याला अपवाद म्हणजे आजची तरुण पिढी दारू, गुटखा, सिगरेट, मावा, गांजा यांसारख्या व्यसनांच्या आहारी गेलेली. शाळा कॉलेजेसच्या बाहेर आम्हाला तरुण पिढी असल्या अंमली पदार्थांचे सेवन करताना दिसते. आज या पिढीने शारीरिक कसरतीचे खेळ खेळायला हवेत, मात्र ही पिढी मोबाईलमध्ये पबजी, फ्री फायर सारख्या खेळांमध्ये रमलेली दिसते. अहो, अगदीच सोपं करून सांगायचं म्हणजे माणूस माणसापासून दूर गेला, माणूस स्वतःच्या मूळ अस्मितेपासून दूर गेला. संध्याकाळच्या जेवणावेळी घासातला घास बाजूला काढून वाटीभर भाजी शेजारी नेऊन देणारी पिढीच आज मुळात थकलीये. आज रोज सकाळी शिळा मसाले भात आणि चपात्या कचरा कुंडीत टाकताना फुटपाथवर एखाद्या भुकेल्याला त्याची गरज असेल असं जेव्हा मला वाटत नाही ना, तेव्हा तिथे माणूस हरवलाय. माणूस स्वतःच्या हव्यासापोटी इतका अंध झालाय की त्याने स्वतःच्या हव्यासापोटी, लालसेपोटी वृक्षतोड करून त्या जागी मोठमोठ्या इमारती, टॉवर्स, मॉल्स, कारखाने बांधले. पण त्याच कारखान्यातील प्रदूषणामुळे हवेतील विषारी वायूचे प्रदूषण वाढून आज ढग निर्मितीत अडथळा निर्माण होत आहे. यांसारख्या असंख्य कारणांमुळे आज पाऊस कमी प्रमाणात अथवा अनियमित पडत आहे आणि यांचा परिणाम म्हणजे आज जमिनी ओसाड पडल्या आहेत. आज कोणतंही न्यूज चॅनल लावा, वर्तमानपत्र काढा, व्हॉट्सॲप ओपन करा, फेसबुक लॉग इन करा, तुम्हाला प्रचंड गर्दी दिसेल. प्रचंड गर्दी दिसेल ती माणसांची, जी गर्दी थंड असते आया बहिणींची अब्रू लुटताना.
आत्ताच या 2 वर्षातील काही उदाहरणे. उरण, बदलापूर, कोलकाता यांसारख्या असंख्य ठिकाणी स्त्रियांवर अमानुष अत्याचार झाले. स्त्री एकटी घराबाहेर पडली म्हणजे ती आपली प्रॉपर्टी आहे, ही जी माणसाची मानसिकता झाली आहे त्यामुळे आज समाजात स्त्री सुरक्षित नाहीये. या सर्व घटनांवरून माणूस कुठेतरी हरवला आहे हे स्पष्ट होतं. आज गर्दी कुठे नाही? हॉस्पिटलमध्ये गर्दी, बसमध्ये गर्दी, रेल्वेमध्ये गर्दी, राशनच्या दुकानात गर्दी, पण आसपास माणसं उपाशी आहेत, लेकरं शाळेविना आहेत, शेजारच्या घरातील आजोबा औषधाविना एकटेच आहेत. हे आणि असं सगळं बघायला आजच्या आमच्या गर्दीला वेळ नाही हो. आज मातीच्या भिंतींना सिमेंटचा गिलावा आला, मात्र माणुसकीचा ओलावा पापुंद्रे उडावा तसा उडून गेला. आज माणसं घराने जवळ आली, पण मनाने मात्र तेवढीच दुरावली गेली. आणि या सर्वांचा परिणाम म्हणजे इथल्या माणसांची मनं मुरदाड झाली. आणि म्हणूनच खरं तर या व्यासपीठावर हा विषय मांडण्याची गरज भासली. पण मित्रांनो, एवढं सगळं जरी खरं असलं तरी पुन्हा एकदा या भयानक गर्दीत माणसाला शोधावंच लागेल आणि त्या माणसाची सुरुवात आपल्या स्वतःच्या अंतःकरणापासून करावी लागेल. जाती धर्माच्या या गर्दीत जो मी भारतीय आहे अशी ओळख करून देईल ना, तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. एखादं झाड विनाकारण तोडताना त्याला जो स्वतःच्या लेकरासारखा कवटाळेल ना, तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. हिंदू, मुस्लिम, शीख हे शब्द जेव्हा या मातीत गाडले जातील तेव्हाच या मातीत खऱ्या अर्थाने उगून येईल माणुसकी. आणि त्यानंतर या व्यासपीठावर, या व्यासपीठाला हा विषय मांडण्याची गरज आम्हाला भासणार नाही, कारण त्यानंतर जी गर्दी असेल ती माणुसकीच्या माणसांची, आपल्या माणसांची. शेवटी नामदेव ढसाळ यांच्या काही ओळी मला आठवतात. चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करा, चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करा, एक तीळ सर्वांनी करंडून खावा, माणसाचेच सूक्त रचावे, माणसाचेच गाणे गावे माणसाने, माणसाचेच गाणे गावे माणसाने. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.